नमस्कार प्रेक्षकांनो, सावलीची जणू सावली या मालिकेचा या ठिकाणी आपण रिव्ह्यू पाहणार आहोत. परंतु त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा Marathi Malika lover channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत सध्या या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की नवनवीन ट्विस्ट येताना आपल्याला दिसणार आहे आणि ऐश्वर्याचे फ्रॉड एक प्रकारे पकडले जाऊ लागले आहेत. थोडक्यात ती सध्या तरी वाचते, परंतु ती आता खूप टेन्शनमध्ये सुद्धा आपल्याला दिसते. आणि दुसरीकडे सारंगशी तिलोत्तमा बोलत असल्याने तो खूप उदास आहे आणि सावलीसुद्धा या ठिकाणी खूप टेन्शनमध्ये असते. काही करून दोघांना पुन्हा एक केलं पाहिजे असं ती प्रयत्न करताना सुद्धा दिसते. तर प्रेक्षकांना, सुरुवातीला तुम्हाला पाहायला मिळेल की या सारंगला या ऐश्वर्यावर खूप डाऊट असतो की ती काहीतरी कंपनीमध्ये झोल करते, म्हणून तो या सखदेवला पाठवतो सुपरवायझर म्हणून आणि त्याच्यानुसार तो जातोसुद्धा. आणि सुरुवातीला ह्याला कोणीच ओळखत नाही. तेव्हा तो बोलतो मी कंपनीचा माणूस आहे. तेव्हा ते आधी नाही बोलतात. तेव्हा मग तो ID दाखवतो. तेव्हा सगळ्यांना विश्वास पडतो आणि घाबरतो. तेव्हा सारंग साहेबांनी पाठवलं का तुम्हाला? आणि हो, मला हिशोब पाहिजे, हे बॉक्स सगळे आहे ते काय फाईल आणा, सगळ्या गोष्टी आणा, बिल आणा. आणि तेवढं तो आतमध्ये जातो तर ऐश्वर्याला फोन करून सांगतो, हा हे सगळं नावाचं कोणतरी आला आहे आणि बरंच काही सांगतो. तेव्हा तुम्ही काही बोलले नाही ना, सगळं काय मॅनेज केलं ना? तेव्हा ती बोलते हो सगळं मॅनेज केलं, ठीक आहे, मी बाकीचं काय बघते. तेव्हा इथे सखदेव बोलतो की ह्या बिलात काहीतरी घोळ दिसतोय, ते बॉक्स परत खाली आणा. तेव्हा तो नाही बोलतो, किती मेहनत जाईल, वेळ वाया जाईल. तेव्हा माझ्या संख्येचं समाधान तर झाले पाहिजे ना, म्हणून तो बॉक्स परत काढून आणून या ठिकाणी ठेवताना दिसतोय आणि मग बॉक्स पाठवताना ट्रक पाठवताना दिसतोय. त्यानंतर त्याला इथे घोळसुद्धा या ठिकाणी इथे वाटताना आपल्याला दिसत आहे. आणि मग तो या सगळ्या विषयी सारंगला सुद्धा सांगताना दिसतो की ह्या असा सगळा घोळ आहे, मला आकड्यामध्ये काही तफावत आढळते, बाकी गोडाऊनला वगैरे आढळले नाही, पण ऐश्वर्या मॅमच्या गोडाऊनलाच आढळले. तेव्हा तो खूप चांगलं काम केलं, thank you so much, मला आधीच याची कल्पना होती, ठीक आहे ठेव पण बोलतो तो इकडे. आणि मग दुसरीकडे इकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे सगळेजण हॉलमध्ये बसलेले असताना इथे या सारंगचे वडील ऐश्वर्याला सगळ्यांना बोलून घेतात आणि बोलते की ऐश्वर्या, मागील वर्षभरचे हे सगळं फाईल मी सखदेवला सांगितलं होतं, सगळ्या गोष्टी इथे सांगितल्या, त्यांनी माझ्याकडे ही फाईल दिली, परंतु याच्यामध्ये आणि आपला माल जो जातो आणि सगळ्या गोष्टींच्या एंट्रीमध्ये पूर्णपणे तफावत आहे असं बोलताना सुद्धा या ठिकाणी दिसतं. तेव्हा या ठिकाणी सखदेव ज्या काही गोष्टी आहेत ते सगळं सांगतो. त्यानंतर ही तर भडकते, तू तिथे गेला होता, ते माझ्या अंडर आहे, तुला माहीत नाही का? आणि जर काही गोष्टी होत्या तू मला डायरेक्ट सांगायचं ना, असं सारंगला जाऊन नाही सांगायचं. तुला जर काही गोष्टी माहीत नाही तर विचारायचे. बरंच झापताना या सखदेवला दिसते. तेव्हा ही तिलोत्तमा बोलते शांत हो, तू नवीन आहे, त्याला काही एवढं माहिती नाही आहे. आणि मग ती त्या गोष्टीचं उत्तर मागते. तेव्हा ती बोलते कसं आहे आपलं खूप नुकसान होतं आहे ना. तेव्हा ह्यो सारंगही बोललेला असतो की आपलं मागील खूप माल चोरीला होतो आहे, खूप नुकसान होतं आहे, असं चालू राहिलं तर आपली कंपनी बंद पडेल. आणि त्याच्यावरून मग ऐश्वर्या तिलोत्तमाला बोलबचन टाकताना दिसते आणि ही बोलते माझा ऐश्वर्यावर पूर्णपणे विश्वास आहे. तेव्हा ती ऐश्वर्या सांगते की मी मागं या ठिकाणी माल वगैरे पाठवतोय ना तर डॅमेज व्हायचे, म्हणून मी विचार केला, त्याचं सगळं लक्ष दिलं तर खूप जास्त बॉक्स असल्यामुळे लॉंगचा रूट आहे त्याच्यामुळे ते डॅमेज व्हायचे, म्हणून मी कमी बॉक्स करायचे म्हणजे माल डॅमेज होऊ नये म्हणून. फक्त एवढंच आहे की या सगळ्या गोष्टीची एंट्री याच्यात नाही आहे आणि मी डिपार्टमेंटला सांगेल ते उद्या या ठिकाणी याची एंट्री करेल आणि लॅपटॉपवर बाकीच्या सगळ्या एंट्री आहे असं ती बोलताना या ठिकाणी ते आपल्याला दिसते. आणि त्या सगळ्या गोष्टी बघून हो हे तर सगळं बरोबर वाटतं आणि मला सगळ्या गोष्टी पटल्यात, माझा ऐश्वर्यावर पूर्णपणे विश्वास आहे, आता काही हे नाही. आणि सारंगलाही ती बोलते तुला कळलं ना आता या प्रोजेक्टची हेड ही ऐश्वर्या आहे, जर काही असेल तर डायरेक्ट हेला रिपोर्ट करायचं, डायरेक्ट जरा सारंगला जाऊन सांगायचं नाही. तेव्हा ऐश्वर्याही खूप भडकते, तो नवीन आहे, हळूहळू शिकेल, समजलं ना सारंग, सॉरी सखदेव, प्रोटोकॉल कंपनीचे काय आहे काय नाही यापुढं हे करू नको, तेव्हा माझी चूक झाली, याच्यापुढे असं काही होणार नाही असं या ठिकाणी आपल्याला सखदेव बोलताना इथे आपल्याला दिसतोय. यानंतर पुढे पाहायला मिळेल की सारंग या ठिकाणी काहीतरी गोष्टी सांगायला जातो, त्याचे डाऊट्स बोलायला जातो, पण ही तिलोत्तमा पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला दुर्लक्ष करताना दिसते. आणि झालं ना सगळं, आता मला नाही वाटत आता काही गोष्टी बोलायची गरज नाही आणि ती तशीच इग्नोर करून सारंगला निघून जाताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. नंतर मग त्याचे वडील तिलोत्तमाला खूप चिडतात, हे काय चाललं आहे तुझं, तू मुद्दाम हे सगळं करत ना, तो एवढं तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो पण तू काय बोलायला मागत नाही आणि तू त्या ऐश्वर्याशी सुद्धा बोलते आणि त्याच्याशीच बोलते आणि सगळ्यांशी बोलते. तेव्हा ही ऐश्वर्या काय माझ्या पोटात जन्म नाही घेतला आहे, ती या घरची सून आहे, ती तरी बाहेरची आहे, तिचं काही एवढं हे नाही, पण याने माझ्या या ठिकाणी पोट जन्म घेतला आहे ना पोटी आणि त्याने असं वागवलं आहे, तेव्हा कसं काय नाही वागवलं, ते काय चुकीचं वागलं नाही असं नाही, तिने परक्या मुलीची या ठिकाणी साथ दिली आणि क्रियाला प्रतिक्रिया येणारच, मी त्याच्याशी बोलणार नाही. तेव्हा तुला माहिती आहे ना तो तुझ्याशी खूप अटॅच आहे, त्याचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू जर बोलली नाही तर त्याला सहन होत नाही, तरी सध्या तू असं का वागते, तू बोल त्याच्याशी. तेव्हा नाही मी काय बोलणार नाही. तेव्हा त्याचे वडील बोलतात किती दिवस बोलणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी मी काय ठरवून केलं नाही आहे, बघू मी काय ठरवून गोष्टी करत नाही, ही क्रियाला प्रतिक्रिया आहे, ज्या काही गोष्टी केल्या त्या अशा होणारच होत्या आणि बरं समजवण्याचा प्रयत्न करतो पण ही काय ऐकण्याचा नावच घेत नाही. दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की ही अस्मी ऐश्वर्याला भेटण्यासाठी इथे आलेली असते आणि तिला बोलते काय चाललं हे, मला वाटतं मी या घराच्या बाहेर जाण्याआधी तुम्हीच घराच्या बाहेर जात आहे की काय, कारण या ठिकाणी तुमचे एक एक फ्रॉड या ठिकाणी पकडले जात आहे. आणि ऐश्वर्या विचारही करत असते की हा सखदेव जर अजून काही दिवस राहिला ना तर माझ्यासाठी खूप अवघड होईल, माझ्यासाठी काही प्रॉब्लेम्स तयार होऊ शकतात असं बोलताना सुद्धा विचार करताना दिसत असते. आणि यानंतर ती बोलते, तुम्ही माझ्या आधी घराच्या बाहेर जाल, पण जर तुम्ही आई होऊ शकत नाही हे जर कळलं तर मग लगेच घराच्या बाहेर जाल. तेवढ्यात तिचा या ठिकाणी नवरा येताना दिसतो, तेव्हा ती घाबरते. बरं झालं ऐश्वर्या मॅम, तुम्ही मला जे काही चांगल्या टिप्स दिलेत, beauty tips, thank you so much असं मग टाळटाळ करून बोलबच्चन टाकून जाताना तिथून आपल्याला शेवटी दिसते. आणि प्रेक्षकांना आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की या सगळ्या गोष्टींचं इथे सावलीला पण प्रचंड वाईट वाटत असतं, ती झोपत असते आणि जे काही गोष्टी घडल्या त्या सगळ्यांचा विचारच करत असते की हे सगळं जे काही झाले ते माझ्यामुळे झाले, मीच याला जबाबदार आहे. सारंग ने माझी जर बाजू घेतली नसेल तर हे सगळं घडलंच नसेल. काही करून यांना एकत्र आणायला पाहिजे. आणि यानंतर ते विठ्ठलाकडे हात जोडून प्रार्थनासुद्धा आपल्याला करताना दिसते की प्लीज देवा, हे मुलाला आणि आईला एकमेकांपासून दूर करू नको, वेगळं करू नको, एकत्र आण. तुम्ही माझ्या खूप साथ दिले, सगळ्याच गोष्टी केल्या आहेत, एवढं ऐक आणि मला कौल दे आणि त्या दोघांना काही करून एकत्र आण असे विनवण्या ती विठ्ठलाकडे करताना सुद्धा या ठिकाणी इथे आपल्याला दिसते. आणि दुसरीकडे सारंगसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की खूपच इमोशनल असतो. आई बोलत नसल्याने तो सगळ्या गोष्टी जुन्या आठवत असतो आणि त्या सगळ्या गोष्टींचा विचारसुद्धा या ठिकाणी इथे आपल्याला करताना दिसतोय. पण त्यालाही झोप लागत नाही. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की तिलोत्तमा पण झोपत नाही, तिलाही या ठिकाणी वाईट वाटतं. ही सावलीच्या बाबतीत ती कशी का वागणार, सारंग शेवटी तिचा पोटचा मुलगा आहे आणि शेवटी तिचं खूप जीवापाड प्रेम आहे, म्हटलं वाईट वाटणारच. ती विलेन आहे पण ती सावलीसाठी आहे, मुलासाठी बिलकुल नाही. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी पुढे पाहायला मिळेल की तीही रात्र झोपत नाही, डोळ्यात पाणी येतं, उठून बसते आणि या सगळ्या गोष्टी करत असताना इथे सावली पण नंतर झोपलेलीच असते, सारंगही असतो. परंतु अचानक लाईट वगैरे बंद चालू होते आणि पूर्णपणे अंधार वगैरे या ठिकाणी आपल्याला होताना दिसतो. तेव्हा सावली दचकून उठते आणि नंतर त्याच्या लक्षात येते की सारंगला अंधारापासून खूप भीती वाटते, त्यांची अवस्था खूप बिकट असते, म्हणून ती त्या ठिकाणी आपल्याला धावत पळत जाताना सुद्धा आपल्याला सारंगच्या रूमकडे दिसते. परंतु या ठिकाणी पुढे पाहायला मिळेल की इकडे ही तिलोत्तमा पण तिकडं येते आणि सारंग तशी बसताना बघते आणि ती लाईट येते. आणि मग या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की सारंग तिथेच खाली बसला असतो, प्रचंड या ठिकाणी इथे घाबरताना सुद्धा आपल्याला दिसतोय आणि तो आई आई करताना सुद्धा इथे दिसतोय. आणि तीही खूप प्रेमाने जवळ घेते, तिचा राग जो काय होते तो पूर्णपणे दूर होतो आणि तो मागेच राहून तो मागे ठेवून या ठिकाणी त्याला जवळ घेते. आई तुला माहिती आहे ना तुझ्याशिवाय मला करमत नाही, अंधाराला मला खूप भीती वाटते अंधाराची. तेव्हा हो बाळा मला माहिती आहे, काळजी करू नको, मी आहे, काहीच होणार नाही. आणि दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की सावली येते तेव्हा बघते तर हे दोघं एकत्र असते, ती पण या ठिकाणी खूप खुश होते आणि दोघांमधील दुरावासुद्धा या ठिकाणी कमी होताना आपल्याला दिसत आहे. आणि मग आता येणाऱ्या भागामध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे ही भैरवी आपल्याला येताना दिसते. या सावलीने स्पष्ट शब्दात सांगितलं असते की सारंगने परमिशन दिली तरच मी तुमची मदत करेल आणि त्यानुसार ते आलेले असते आणि सगळ्या गोष्टी तिलोत्तमाला सांगते की सावली माझी मदत करत नाही, या ठिकाणी सारंगच्या परमिशनशिवाय ते करत नाही. आता आईवडिलांचा मुलावर एवढा पण हक्क राहिला नाही का, तेव्हा ती का बोलत नाही, मी हे का बोललो हे भैरवला चांगलं माहिती आहे. पण तरीसुद्धा सावलीची जर इच्छा असेल तर ती हे सगळं करू शकते, पण माझी एक अट आहे, ती जर अट तुम्ही पूर्ण केली तर या ठिकाणी नक्कीच मी तुमची इथे मदत करेल आणि परमिशनसुद्धा देईल. तेव्हा हा ती विचारते काय झालं, काय करावं लागेल. तेव्हा या ठिकाणी सारंग बोलतो की तुला या ठिकाणी तुम्हाला या सावलीची हात जोडून माफी मागावी लागेल. तेव्हा ही भडकते, पण नाईलाज असतं, तिच्या पोरीच्या आयुष्याचा प्रश्न असतो, करिअरचा प्रश्न असतो. शेवटी मग ती हात जोडून या सावलीचं माफी मागण्याचं नाटकसुद्धा या ठिकाणी इथं आपल्याला करताना दिसत आहे. आणि शेवटी इथे बोलबच्चन नाटकं करताना दिसते आणि सारंग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला फसतानासुद्धा दिसतोय. तिलोत्तमा पण या ठिकाणी काही या जास्त बोलत नाही आणि मग शेवटी सारंग तिच्या नाटकांना बळी पडून कदाचित सावलीला काम करण्यास तिच्यासोबत परवानगी देऊ शकतो. पण नक्की काय यांचं काय गोष्टी आहेत ते प्रत्यक्षात मात्र यांना अजूनही कल्पना नाही आहे की यांचं काय आहे. त्यामुळे आता पाहू मालिकेत आता येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतं आहे. अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि अपडेट्स पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.